ऑल इंडिया पॅन्थर सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, मूर्तिजापूर कार्यालयासमोर दिनांक 11/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता महाधरणे व निदर्शने आंदोलन, दलित महिला अस्तित्व बचाव आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने देण्यात आली आहे.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेना अकोला जिल्ह्यावतीने आम्ही मूर्तिजापूर तालुक्यामध्ये उपकार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता अकोला, जिल्हाधिकारी साहेब अकोला यांना निवेदनाचे पत्र सादर केले. बबिता आठवले, वरिष्ठ तंत्रज्ञ, माना कक्षमध्ये MSEBमध्ये काम करत होते. कनिष्ठ अभियंता PJ Patalbansi यांनी षडयंत्र रचून त्यांची बदली त्यांच्या ठिकाणाहून दूर दूर केली. त्यांचा परिवाराचा शिक्षणाचा प्रश्न उपस्थित होत आहे, तर PJ Patalbansi यांची चौकशी करण्यात यावी, असे एकूण 10 मागण्या घेऊन आम्ही येणाऱ्या 11/7/25ला शुक्रवारी मूर्तिजापूर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीसमोर महाधरणे व दलित महिला अस्तित्व बचाव आंदोलन छेडत आहे. जर का आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तर हा आंदोलन राज्यव्यापी होणार, याची दक्षता घ्यावी.